नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून.
साई फाउंडेशनचा स्तुत्य उपक्रम, गांधी चौक पोलीस स्टेशन येथे डॉक्टर अर्चना पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत 50 लिटर क्षमतेचे RO water purifier व 100 लिटर साठवण क्षमता असणारे वॉटर कूलर साई फाउंडेशनच्या वतीने बसवण्यात आले. यावेळी पोलीस उपअधीक्षक गजानन भातलवंडे, पोलीस निरीक्षक साहेबराव नरवाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सदानंद भुजबळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र करहे, पंडित भंडारे, दयानंद आरदवाड, मुरलीधर सूर्यवंशी, संकेत रंदाळे, शैलेश स्वामी, संजय सूर्यवंशी, आनंद कोरे, राहुल पाटील, पृथ्वीसिंग बायस, सुरेश जाधव, अमजद पठाण, साई फाउंडेशनचे सदस्य व पोलीस अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चांगलं मोठं मॉडेल पोलीस स्टेशन करा, कारण आपलं लातूर शहर आहे ना गांधी चौकात आहे.
आमच्या बरेच वर्षापूर्वीची समस्या आहे. पाणी, थंड पाणी प्यायची समस्या होती. ताईंना उगाच सहजपणे आम्ही म्हणालो आणि ताईंनी खरं नाही म्हणलं का तुम्हाला खूप वर्षाची समस्या आहे. साई फाउंडेशनचं मी तर मी सांगतो, माननीय छत्रपती कारखाना सगळ्याला पाणी ज्या ज्या वेळेस दिलं जात होतं त्या त्यावेळेस साहेब.
आपल्या विभागातील सामाजिक कार्यकर्त्या, सर्वांच्या आवडत्या डॉक्टर अर्चनाताई पाटील उपस्थित आहेत. तसेच आपल्या SP ऑफिसचे होम DYSP, ज्यांच्याकडं आमच्या डिव्हिजनचा चार्ज आहे, असे सर्वांचे आवडते भातलोंडे सर उपस्थित आहेत. ताई, हे जवळजवळ निजामाच्या काळील पोलीस स्टेशन आहे. ते सर्वात जुनं, जे की चुन्यामध्ये बांधलेलं आहे, पण अजूनही वास्तू जशाला तशी वाटते. फक्त याला आम्ही रंगरंगोटी केली. जेव्हा पाण्याची संकल्पना आली, जवळजवळ आम्हाला प्रत्येक दिवशी 50 जार लागायचे. दररोज प्रत्येकाच्या ऑफिसमध्ये येणाऱ्या लोकांना सर्वांना 50 जार लागायचे. त्यावेळेस अशी एक बोर होता आमच्याकडे, पण तो बंद पडला. 1-2 वर्षापूर्वीच बंद पडला, त्याची मोटार खराब झाली, सर्व झालं. पण जेव्हा ही संकल्पना आली की कमीत कमी पोलीस स्टेशनला कायमस्वरूपी पाण्याची व्यवस्था व्हावी, असे 5-6 कार्यालय, जवळजवळ 100 ते 150 लोकांचा स्टाफ आहे, अधिकारी आहे, सर्व आहे, त्याच्यासाठी कायमस्वरूपी ही पाण्याची व्यवस्था झाली. त्याच्यानंतर एक आलं की म्हणलं आता वॉटर प्युरिफाय बसवायचं. मग आमचे भुजबळ साहेब असो, बाकीचे कार्यकर्ते असो, ताईकडे गेले. ताईला बोलले की सर, ताई आम्हाला एक वॉटर प्युरिफाय पाहिजे. तर ताई म्हणल्या एक काय, तुम्हाला 5 देतो, कुठं तुम्हाला बसवायचं ते बसवा, असे ताईला आश्वासन दिलं आणि ते सुंदर असं वॉटर प्युरिफाय बसलं. तर आज योगायोगाला या ताईच्या सहकार्यामुळं, सर्वांच्या तुमच्या सहकार्यामुळं आज आम्ही जरी इथून बदलून गेलो तरी ताईची आमची सर्वांची आठवण या पोलीस स्टेशनला राहणारच आहे. आणि आता आमचा एक दो प्रश्न होता की हे जुनी बिल्डिंग आहे तर सर्वांसाठी, सर्व 4-5 ऑफिससाठी एक बिल्डिंग बांधायची. तो प्रस्ताव आमचा म्हणजे प्रस्तावितच होता, त्याची काय मागणी पूर्तता होत नव्हती. पण आज 1 मेला पालकमंत्री आले, पालकमंत्र्याला ताईनं बोलून त्या बिल्डिंगची मंजुरीसुद्धा घेतली आणि ते बांधकामसुद्धा लवकरात लवकर चालू होईल. ही अशी या नगरीतली लातूरमधलं सर्वात सुंदर पोलीस स्टेशन आणि सर्वात गाजलेलं नावाजलेलं व्यापारी पेठ असलेलं असं हे पोलीस स्टेशन असं आता 4 मजली इमारत होणार आहे. आणि त्याच्यासोबत त्याच्या बाजूला PI quarter, DYSP quarter आणि कर्मचाऱ्याला राहण्यासाठी 120 का 130 क्वार्टर होणार आहे. म्हणजे हे असं भरगच्च पोलीस स्टेशन, सुंदर पोलीस स्टेशन या सुंदर नगरीमध्ये होणार आहे. ताई, तुमचे खूप खूप आभार की असं सहकार्य पोलीस स्टेशनला राहू द्या. आमचे छोटे मोठेच काम असतात पण समाजाच्या उपयोगी येणारे कामं असतात. जे समाजाला पाहिजे, काही पाहिजे, त्या अडचणी आम्ही तुमच्या समोर मांडू आणि तुम्ही असं आम्हाला नेहमीच सहकार्य करा. तुमचे खूप खूप आभार, धन्यवाद, thank you.
आज या लातूरची शान असलेल्या निजामकालीन गांधी चौक पोलीस स्टेशनमध्ये सर मी पहिल्यांदाच आली इथे. पोलीस स्टेशनला यायसारखं काही काम पण केलं नाही, पण आज इथे अंगणामध्ये साई फाउंडेशन आणि आमचे जे पोलीस कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी साई फाउंडेशनच्या वतीने वॉटर प्युरिफायर, RO system आणि वॉटर कूलर याचं एक छोटंसं युनिट आपण आज इथे बसवलेलं आहे आणि त्याच्या उद्घाटनासाठी आज आपण इथे सर्वजण जमलेलो आहोत. आत्ता भातलवंडेजींनी त्यांच्या वर्दीतला एक कवी आपल्याला सगळ्यांना भेटला, अतिशय छान त्यांच्या कवितांमधून त्यांनी आपल्याला सांगितलं. पण सर, आत्ता इथली जी इमारतीची तुम्ही हा विषय इकडे कुणी न मांडता फक्त माझं दायित्व जे आहे ते आता राजकीय प्रतलात जे काम करत आहे तेव्हा मला जाणवलं की आपल्या शहराची शान आहे गांधी चौक पोलीस स्टेशन आणि तिथे वेगवेगळे डिपार्टमेंट्स आहेत, तर एक मॉडेल पोलीस स्टेशन उभं राहिलं पाहिजे. पण एक मल्टी स्टोरीड बिल्डिंग इथे उभी राहावी, अद्ययावत अशी, सोलार असू द्या, पाणी असू द्या, टॉयलेट्स असू द्या, तुम्हा प्रत्येकाला काम करण्याचा ईज इथे तयार व्हावा, धर्तीवर लातूरमध्ये आपल्याकडे व्हावं, याकरता मी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विनंती केली. भाऊंनी त्वरित त्याच्यावर एन्डॉर्समेंट दिली. प्रोसेसिंग चालू आहे. काल माननीय पालकमंत्र्यांनी पण तशा सूचना दिलेल्या आहेत आणि लवकरात लवकर तुम्ही दोघंही रिटायर व्हायच्या आधी त्या बिल्डिंग सरकारी कारभार कसा असतो तुम्हाला त्याची चांगली कल्पना आहे, पण मी असा प्रयत्न करेन की त्या बिल्डिंग्स लवकरात लवकर सुरू व्हाव्यात आणि कार्यान्वित व्हाव्यात. इतरत्र जिथे जिथे म्हणून तुम्हाला वॉटर कूलर आणि आरओ हवे, मी सांगितलेलंच आहे की आमच्याकडून, आम्ही साई फाउंडेशनकडून, साई फाउंडेशन ही एक सामाजिक संस्था आहे, कोविडपासून खूप मोठ्या प्रमाणावर आम्ही काम करतो आणि त्याचाच हा एक भाग म्हणून आपण हे प्रयत्न सुरू केलेले आहेत. आपण सांगा तिथे आपण वॉटर कूलर आणि आरओची अजून जिथे आवश्यकता आहे तिथे आपण करूया.